sakali या गावातील लोधी वाड्याजवळील नदी पात्रातून अज्ञात चोरट्याने लोखंडी एअर व्हाल चोरी केला आहे. 3000 रुपये किमतीचा हा एअर व्हाल होता. हा एअर व्हाल चोरी झाल्याची घटना दिनांक 30 एप्रिल रोजी उघडकीस आली. सर्वत्र शोध घेऊनही हा एअर व्हाल न मिळून आल्याने yawal police ठाण्यात दिनांक 1 May बुधवार रोजी सकाळी 9:32 अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali या गावात लोधीवाडा आहे. या लोधीवाड्याला लागूनच नदीपात्र आहे. येथे एक 3000 रुपये किमतीचे लोखंडी एअर व्हाल, ज्याची कंपनी पवन होती, ते रमेश शंकर बारेला यांनी ठेवले होते. तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने 3000 रुपये किमतीचे सदर लोखंडी एअर व्हाल चोरी केले. हा चोरीचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात रमेश बारेला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर May Dagdu Keshavseth Sonar gems and ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.